मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये वाचलंच असेल, पहिलं प्रेम न मिळण्याची कारणे, reasons for not getting first love. मित्रांनो, तुम्हा सर्वांना कधी ना कधी प्रेम हे होतच असतं. असं कोणी नाही ज्याला प्रेम झालं नाही किंवा अशी फिलिंग आवडत्या व्यक्तीबद्दल आली नसेल. मला असं वाटतं ज्यांना ज्यांना शाळेत पहिलं प्रेम झालं होतं ते कॉलेजमध्ये जाऊन वेगळे होतात. त्याची कारणे प्रत्येकाची वेगवेगळी असतात, पण हे असंच होतं. दुसरं कोणीतरी आयुष्यात आल्यामुळे किंवा अन्य कारणांमुळे ते वेगळे होतात. तर मित्रांनो, प्रेम न मिळण्याची सग पाच सगळ्यात महत्त्वाची कारणं असतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे आणि महत्त्वाचं कारण म्हणजे प्रेम व्यक्त न करणे. या कारणामुळे सगळ्यात जास्त म्हणजे पन्नास टक्के लोकांना त्यांचं प्रेम मिळत नाही. या गोष्टीला तर तुम्ही माझ्याशी सहमत असालच किंवा तुमच्याबरोबर पण हे घडलं असेल. मित्रांनो, जर हातात असेल आणि तुमच्या क्रशचं लग्नही झालं नसेल आणि तिचंही तुम्ही पहिलं प्रेम असाल तर उशीर करू नका. आत्ताही तुमचं प्रेम तुम्हाला मिळू शकतं. प्रपोज कसं करायचं याचा विचार जर करत असाल तर मी या चॅनलवर खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्की मिळेल. तर हे असतं पहिलं कारण. आता दुसरं कारण, तुम्ही प्रेम करता आणि प्रपोजही करता, सगळं छान चालू असतं आणि मध्येच घरच्यांना कळतं, घरच्यांचा विरोध होतो. यात जास्त वेळेस मुलींची लग्न करून टाकतात. घरच्यांचा विरोध हा तीस टक्के लोकांना त्यांचं पहिलं प्रेम मिळू देत नाही. आता तुम्ही म्हणाल तीस टक्के नाही, प्रेम करणारा प्रत्येकालाच घरच्यांचा विरोध होतो. तर मी तीस टक्के म्हणण्याचं कारण मी अगोदरच सांगितलेलं आहे की प्रेमात पडणाऱ्या पन्नास टक्के लोकांची गोष्ट ही अधुरीच असते. मग घरच्यांचा विरोध करण्याचा प्रश्नच येत नाही. पण या गोष्टीवर पण सोल्युशन असतं. थोडासा संयम ठेवणे, स्वतःच्या पायावर एकदा उभं राहिलं तर हा प्रॉब्लेम कधीच फेस करावा लागणार नाही. थोडा वेळ जाऊ द्या, अगोदर तुमच्यातलं नातं घट्ट करा, त्यानंतर घरच्यांशी बोलून तुम्ही हाही प्रश्न सोडवू शकता. पहिलं प्रेम न मिळण्याचं तिसरं कारण असतं वन साइडेड लव. दहा टक्के लोक हे अशा व्यक्तीच्या प्रेमात पडतात की त्यांनाही माहीत असतं की ही व्यक्ती आपली कधीच होऊ शकणार नाही. तर हे असतं तिसरं कारण. पहिलं प्रेम न मिळण्याचं चौथं कारण म्हणजे धोका. आठ टक्के लोकांना त्यांचं पहिलं प्रेम मिळण्याचं न मिळण्याचं मेन कारण म्हणजे त्यांच्या प्रिय व्यक्तीकडून त्यांना मिळालेला धोका. आणि जे लोक या आठ टक्के लोकांमध्ये आहेत ते महामूर्ख असतात. I am sorry, तुम्हाला राग येईल, पण हे खरं आहे. असे लोक खरं प्रेम करतात पण प्रेम जपता नाही येत त्यांना.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या पार्टनरला ऑप्शन देणार तोपर्यंत तुम्ही धोकाच खाणार. तर मित्रांनो, पहिलं प्रेम न मिळण्याचं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे भांडण. दोन टक्के लोकांना भांडणामुळे त्यांचं पहिलं प्रेम गमवावं लागतं. पण माझ्या मते असे खूपच कमी लोक असतात, कारण रागवलेल्या आपल्या प्रेमाला मनवायची मजा, जी मजा आहे ना, ते त्यांनाच समजते जे लोक खरंच प्रेमात असतात. चिडलेल्या प्रेमाला समजवण्यासाठी केलेली धावपळ, हजार वेळा बोललेलं सॉरी, तिच्यासाठी आणलेले गिफ्ट्स, म्हणून भांडणामुळे वेगळे होणारे लोक खूप कमी असतात असं मला वाटतं. तर मित्रांनो, मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आपल्या फक्त प्रेम या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी टाकलेले नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लवकरात लवकर पोचण्यासाठी सोबतच असलेल्या नोटिफिकेशन बेललासुद्धा प्रेस करा. चला तर मग मी आता घेते निरोप. तोपर्यंत बाय बाय, टाटा.